नाराजी होती म्हणून तुम्ही वेगळं लढायचं ठरवलं?
परळी नगर परिषद निवडणूक 2025चा आज आम्ही उमेदवारी अर्ज काल आमचे सगळ्यांचे दाखल झाले, वैध झाले आणि आज प्रचाराचा नारळ वाढवण्याचा कार्यक्रम आहे. त्यानिमित्ताने सगळ्या उमेदवारांच्या सह आज आम्ही मुंडा बाजार इथं आलेलो आहोत. मला असं वाटतं की आम्ही आमच्या परीने महाविकास आघाडी टिकवण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न केला होता, परंतु जर तुम्ही सन्मानजनक जागाच नसाल देणार किंवा तुम्ही गृहीत धरणार असाल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला गृहीत धरण्याची भूमिका कुणी घेऊ नये यासाठीचा हा प्रयत्न आहे. एक दुसरं असं की आपल्याकडे होतं काय, हे मुंडे नसतील तर ते मुंडे, पर्याय तिसरा काही उपलब्धच होत नाही. त्यामुळे तिसऱ्या पर्यायाची चर्चा सुरू झाली पाहिजे. तो तिसरा पर्याय अत्यंत महत्त्वाचा आहे. या दृष्टिकोनातनं एक लिटमस टेस्ट घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही हे जाणतो, आम्ही हे मानतो की आमच्या समोरच्या ज्या शक्ती आहेत त्या प्रचंड बलाढ्य आहेत, मंत्रिपदं भोगलेल्या आहेत, आमदारक्या भोगलेल्या आहेत, अगदी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाच्या वारसा सांगणाऱ्या आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ही लढवई सगळी स्वतःच्या घरची चटणी भाकरी घेऊन लढणारी ही सगळी सेना आहे. परंतु हे ताकदीने लढतील, इमाने इतबारे लढतील, शेवटच्या क्षणापर्यंत आघाडी टिकवण्याचा प्रयत्न करणारे आम्ही जेव्हा म्हणजे ते म्हणतात ना कौरव पांडवांच्या मध्ये की आम्ही तुम्हाला सुईच्या टोकावर बसेल इतकी सुद्धा जागा देणार नाही, हा जर दर्प आणि अहंकार कुणाचा असेल तर तो अहंकार कुणाचाही कडेला गेलेला नाही. आणि त्यामुळे आम्ही आमची एक सन्मानजनक लढाई लढण्याचा महत्त्वाचं नगर परिषदेमध्ये आमची जागा असली पाहिजे, आमचा से असला पाहिजे, तो से असावा यासाठीची लढाई लढत आहोत.
काल महायुतीचे दोन उमेदवार त्या ठिकाणी पाहिले ते बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि महायुतीला पहिल्या गुलाल लागलेला आहे. कसं बघता?
नाही, ते महायुतीमध्ये आता मला असं वाटतंय की सुनील नाना फड एक होते आणि नानांनी त्यांचा उमेदवारी अर्ज काढून घेतलेला आहे, त्यामुळे मला वाटतंय एक उमेदवार लागलेला आहे. जो दुसरा उमेदवार लागलेला होता तर आमचा ऑलरेडी 2 ठिकाणचा अर्ज होता, त्यामुळे एक ठिकाणी जर आपला अवैध झाला किंवा काही प्रॉब्लेम आला तर दुसरा अर्ज असावा म्हणून आपण 2 अर्ज ठेवले होते. पण एक अर्ज आपण तसाच ठेवला आणि दुसरा अर्ज काढून घेतला. तिथे त्यांनी का दिला नाही? मुळात महाविकास आघाडी जर तुम्हाला ठेवायचीच नव्हती, तुम्हाला आघाडीच करायची नव्हती, तर मग तुम्ही उमेदवार देणं अपेक्षित होतं. तुम्ही उमेदवार दिला नाही, तुम्ही उमेदवार दिला नाही याचा अर्थ तुम्हाला विरोधकांना निवडून द्यायचं होतं, याचा अर्थ तुम्हाला निवडणुकीचा फक्त फार्स करायचा होता, याचा अर्थ तुम्हाला विरोधक म्हणून खमकेपणाने उभं राहायचं नव्हतं, तुम्हाला फक्त दाखवायचं होतं की हा आमची काहीतरी गुडीगुडी निवडणूक चाललेली आहे. कारण सुनील नानांच्या सारखा माणूस, एवढा मातबर माणूस माघार घेणं शक्यच नाही. कसं काय माघार घेतली गेली? किंवा दुसऱ्याही वॉर्डमध्ये जे झालं ते की त्यांनी उमेदवारच दिला नाही कुणी कुणाला, हे फार विशेष आहे. तर या सगळ्या वातावरणामध्ये मला विश्वास आहे की आम्ही आमचे उमेदवार खूप ताकदीने उभे राहतील आणि परळीचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, नगरसेवकाचा अर्थच हा असतो, नगर म्हटल्यावर नळ, गटार, रस्ते या त्या तीन मूलभूत प्रश्न आहेत, त्या तीन मूलभूत प्रश्नांवर त्यांनी काम केलं पाहिजे. आज घडीला परळीचे रस्ते जर बघितले तर सगळे खड्डे पडलेले रस्ते, खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे कळत नाही. परळीत सगळीकडे जे घाणीचं आणि कचऱ्याचं साम्राज्य आहे, ऐन इलेक्शन पुढे आलं की तेवढ्यापुरत्या गटारी काढण्याचं जे काम सुरू होतं हे फार आश्चर्यकारक आहे. परळीतल्या स्ट्रीट लाईट कुठल्याच नीट काम करत नाहीत. परळीमध्ये बॅनरचं साम्राज्य जे आहे ते फार हे आहे, म्हणजे बाकी काही असो नसो पण बॅनर फार मोठे मोठे आहेत. तर हे जे सगळे, आणि सगळ्यात महत्त्वाचं की परळीच्या थर्मल प्लांट किंवा परळीची राख, त्यामुळे होणारं प्रदूषण आणि इथल्या रोजगाराचा प्रश्न, या सगळ्या मुद्द्यांवरती काम केलं पाहिजे. एक इथले पोलीस स्टेशन जे आहेत ते ज्या बायस्ड पद्धतीने इतके दिवस काम करत होते त्या पोलीस स्टेशनमध्ये त्या बायस्ड पद्धतीने काम होऊ नये यासाठी लोकांचा लोकदूत म्हणून त्याच्यावरती वॉच ठेवणारा एक लोकदूत असला पाहिजे. या न्यायातनं, या भूमिकेतनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार काम करतात.
आपण सुद्धा एक शिवसेना एक उमेदवार दिला होता नगराध्यक्षपदात, त्यांचा जे आपण विरोध केलेला आहे, कशामुळे केला?
हो, या सगळ्यांमध्ये त्याच एकाच उमेदवाराचा वॉर्डमध्ये पण अर्ज आहे आणि इकडे नगराध्यक्ष पदासाठी एकाच व्यक्तीचा अर्ज होता. पुन्हा तेच कारण आहे. अशा वेळेला दोन ठिकाणी आम्हाला आमची ताकद लावता येईल का? आम्ही स्पष्टपणे, आम्ही कुठलाही उगाचच बेडूक फुगवून बैल करणाऱ्यातली माणसं नाही आहोत. आम्ही जमिनीवर आहोत. आम्हाला आमच्या प्रश्नांचं, आमच्या ताकदीचं पूर्ण भान आहे आणि त्यामुळे आम्हाला जे वाटलं की आम्ही नगराध्यक्ष पदासाठी पेक्षा सुद्धा आम्ही वॉर्डची निवडणूक अधिक चांगली लढू शकतो आणि ती आम्ही लढत आहोत. आणि यथावकाश नगराध्यक्ष पदाच्यासाठी काय भूमिका घ्यायची ती भूमिका आम्ही 2-3 दिवसात स्पष्ट करू.
आता आणखी एक प्रश्न.
त्याच्याबद्दल काय बोलावं, त्यांना त्यांच्या पक्षात काय चाललंय तिकडे मुंबई पुण्यात माहीत नाही. तिकडे ते आता त्याच्यात फारच बोलण्यासारखं आहे, पण मला असं वाटतं की it's none of my business. त्यांचे प्रवक्ते त्याबद्दल बोलतील, त्यांचे लोक त्याच्याबद्दल भूमिका मांडतील, त्यावर मी बोलून एनर्जी घालवायची गरज नाही. मी इतरांची रेष लहान करण्यापेक्षा माझी रेष मला कशी मोठी करता येईल मी त्यावर काम केलं पाहिजे.
ओके.